pen तालुक्यात विद्युत पुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकार वाढत असल्याने नागरिक पुरते हैराण झाले आहे. सर्वसामान्य नागरिक तसंच छोट्या मोठ्या व्यवसायांबरोबरच येथील गणपती कारखान्यांनाही याचा चांगलाच फटका बसलाय. तसंच महावितरण कंपनीकडून सुरू असलेल्या भोंगळ कारभाराबाबत pen भाजप आक्रमक झाला असून भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी महावितरण कार्यालयावरती धडक देऊन अधिकाऱ्यांना भोंगळ कारभाराबाबत जाब विचारत भ्रष्ट अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे आणि चेतन पाचपांडे यांना त्वरित निलंबन करण्याचं निवेदन अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड यांच्याकडे देण्यात आलं आहे. तसंच सुधारित वितरण क्षेत्र योजना IDSS सारख्या योजनांमध्ये भ्रष्ट कारभार करणारे अभियंते यांचं त्वरित निलंबन झालं नाही तर खासदार धैर्यशील पाटील व आमदार रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निलंबनाबाबत तक्रार करणार असल्याचं भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांनी यावेळी सांगितलं आहे. यावेळेस भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांच्यासोबत भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज pen तालुका भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच विविध सरपंचांनी, जिल्हा परिषद सदस्य, तालुका अध्यक्ष यांनी रायगड महावितरण कंपनीच्या जिल्हा कार्यालयावर आज मोर्चा काढलेला आहे. कारण बरेच दिवस बघतोय विनाकारण तालुकाभरामध्ये चालू आहे. ते विविध प्रकारचे उद्योग क्षेत्रातील लोक भरडली जात आहेत. ग्रामीण भागातील लाईटी तर असल्याच नसल्याच जमा आहेत. भ्रष्टाचारामुळे ही वेळ आज पेणकरांना आलेली आहे. याने RDS योजना असेल, NS योजना असेल आणि अशा अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. भ्रष्टाचार म्हणजे काय, या योजना फक्त कागदोपत्री राबवल्या गेलेल्या आहेत, प्रत्यक्षात ते उतरल्या गेलेल्या नाही आहेत. म्हणजे राज्य शासनाने ग्रामीण भागातील लोकांच्या समस्या निवारणासाठी विविध योजना राबवायच्या, त्याला निधी उपलब्ध करून द्यायचा आणि इथले उपअभियंता खोब्रागडे असतील, वडखळचे पाचपांडे असतील, याच्यासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्याच्या फक्त कागदोपत्री योजना राबवून खोटी बिलं ठेकेदारांना अदा करायची आणि मग त्याचा फटका कोणाला बसायचा तर सर्वसामान्य ग्रामीण भागातील लोकांना, शहरी भागातील लोकांना.